महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती नांदेड येथे विविध सामाजिक, धार्मिक व राजकीय पक्ष संघटनांच्या वतीने मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी सकाळपासूनच भीमसागराची अलोट गर्दी होती. ती रात्री उशिरापर्यंत चालूच होती. याप्रसंगी खासदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते नागरिकांना भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वितरण करण्यात आले. विविध देखावे सर्वांचेच लक्ष वेधून घेत होते, तर तरुणाई डीजेवरील भीमगीतांवर थिरकत होती.
ही आली आली रे आली रे भीम जयंती, ही आली आली रे आली रे भीम जयंती. आनंदाने सारे नाचू गाऊ लागली, आनंदाने सारे नाचू गाऊ लागली. आली आली रे आली रे भीम जयंती.
आज मी सर्वप्रथम नांदेड जिल्ह्यातील सर्व जनतेस ज्ञानाचा अथांग महासागर असलेले घटनेचे शिल्पकार, कायदे पंडित, अर्थशास्त्र तज्ज्ञ अशी ख्याती असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त नांदेड जिल्ह्यातील तमाम जनतेस जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भारताला दिलेलं आहे, आज आपण बघू शकता की संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष म्हणजे मागच्या पंच्याहत्तर वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलं, आज पंच्याहत्तर हे वर्ष म्हणजे पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रयत्न केलं सर्व घटकांना न्याय देण्याचा, ते संविधानामुळेच आहे असं मला वाटतं.
मी Dadarao Buktare, S C S T O B सीचे विभागीय अध्यक्ष या नात्याने आमच्या जयंतीनिमित्त, बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त पाणी बॉटल आणि नोटबुकचे वाटप ठेवले होते.
त्या नोटबुकचं वाटप केलेले आहे. आणि त्या बाबासाहेबाच्या संविधानाने सांगितल्याप्रमाणे सर्वांनी चालावे ही माझी विनंती.
मी doctor Siddharth M Jondhale, Maharashtra Nanded, scientist, Siddharth Hospital and Research Centre. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना महाराष्ट्रामध्ये व इंडियामध्ये सर्वांना शुभेच्छा देतो. आणि बाबासाहेबांची महान क्रांती आहे आणि जयंतीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, बाबासाहेबांचा जो संदेश आहे, शिक्षण आणि विज्ञान जो संदेश आहे जगाला तारणार आहे आणि अनंत बोधिसत्व आहे. आणि बाबासाहेबांचे आपण कृतज्ञ आहोत, बाबासाहेब आहोत म्हणून आपण आहोत. त्यांचे जे ऋण आहे, त्यांचे जे ग्रॅटिट्यूड आहे, त्यांचं ग्रॅटिट्यूड याच्यामध्ये आहे की त्यांची जी क्रांती आहे, विज्ञानवादी क्रांती आहे, धम्माची क्रांती आहे आणि त्यांनी जे ग्रेट कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया जगाला दिलेली आहे, देशाला दिलेली आहे, तर त्यांचा हा महान आदर्श आहे. आणि या जयंतीनिमित्त सगळ्यांनी बाबासाहेबांचे ग्रॅटिट्यूड मानणे आणि त्यांचं वारंवार जयंतीला तर करायलाच पाहिजे, पण त्यांचे वारंवार स्मरण करून त्यांना ग्रॅटिट्यूड देणे आणि त्यांच्या ऋणात राहणे, मी सगळ्यांना हा संदेश देऊ शकतो. आणि सर्वांना माझ्या जयंतीनिमित्त शुभेच्छा. जय भीम, जय भारत.
सर, आज आम्ही सगळं सहपरिवार आज अभिवादन करण्यासाठी आल्या, कारण का त्यांनी बाबासाहेबांनी आज आम्हाला आमच्या समाजाला कुठं असं हिंडायचं हे नव्हतं, कारण का त्याच्यामुळं आज आम्ही आम्हाला सगळं वैभव आहे हिंडण्याचं, त्याच्यामुळं आम्ही अभिवादन करायसाठी आलेले आहोत सर.
बाबासाहेबांची खूप पुण्याई आहे. आज भारतामधला पूर्ण दलित बांधव बाबासाहेबांचे ऋण व्यक्त करण्यासाठी इथे येतो, त्यांच्या पायावर नतमस्तक होतो. आज एकशे चौतीसावी जयंती आहे बाबासाहेबांची. बाबासाहेबांनी इथल्या दलित तसेच इतर ओबीसी, व्हीजेएनटी सगळ्याच बांधवांना, पूर्ण संपूर्ण भारतीय जनतेला बाबासाहेबांनी जी काही घटना दिलेली आहे आणि आजचा जो व्यक्ती आहे, जो सकाळी जो झोपेतून उठला तो उठतो तो उठतो तेव्हापासून जो त्याला काही संरक्षण भेटते आहे तर रात्री झोपेपर्यंत, तर सकाळी झोपेतून उठेपर्यंत असं हे जीवन अगदी सुखद जे जीवन केलेलं आहे ते केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या घटनेमुळे केलेलं आहे. आणि ह्यासाठी आज ही एकशे चौ एकशे एकोण एकशे चौतीसावी जी जयंती आहे ती मनवत आहे. लोकांमध्ये खूप मोठा उत्साह आहे आणि उत्साहाच्या दरम्यान लोक उन्हातान्हात खूप काही कुठली उन्हाची पर्वा न करता, शरीराची पर्वा न करता इथे उभे आहे बाबासाहेबांना नमन करण्यासाठी.
सर्वांना एकशे बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. मी Uttam Gaikwad, All India S C S T Postal Employees Welfare असोसिएशनचा विभागीय सचिव आहे. आज या बाबासाहेबांच्या अभिवादन कर बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आम्ही दरवर्षी पाणी बॉटल वाटप आणि नोटबुक वाटप हा कार्यक्रम उपक्रम राब राबवत असतो आणि सर्वांनी आज हा उपक्रम राबवत असताना संविधानाची उद्देशिका प्रत वाटप करून संविधानाची शपथ घेऊन आम्ही सर्व नागरिकांना स- आव्हान केलं की आपण भारतीय नागरिक आहात आणि भारतीय नागरिक असल्या कारणाने संविधानाचे रक्षक या नात्याने आपण वागलं पाहिजे, असं आम्ही सर्वांकडून आश्वासन घेतलेले आहे.
सर, आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नांदेड विभागातर्फे दरवर्षी अशीच आम्ही उत्साहामध्ये जयंती साजरी करतो. यावर्षी बाबासाहेबांची जयंती जी एकशे चौतीसावी जयंती आहे ती विश्वरत्न भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर महामानव यांची जयंती आम्ही सर्व कर्मचारी, प्रशासकीय अधिकारी वगैरे यांच्यातर्फे आम्ही उत्साहात साजरी करत आहोत. आणि त्याचबरोबर मला एक सांगावेसे असे वाटत आहे की बाबासाहेबांचा जो विचार आहे तो आम्ही यावर्षी सर्व जनमानसात कसा द्यावा ह्या विचाराने आम्ही इथे काही बा बाल आमच्या क-, कर्मचाऱ्यांचे बाल्यांचे आम्ही त्यांच्या स्पर्धा घेतल्या. त्यामध्ये निबंध स्पर्धा असतील किंवा त्यांच्या वक्तृत्व स्पर्धा असतील, तर त्यानुसार की बाबासाहेबांचे विचार हे जनमानसामध्ये जाऊन कसे ते, ते वृद्धिंगत होतील आणि समाज कसा पुढे जाईल या विचारानं आम्ही ही जयंती साजरी करत आहोत.
देखावा खूप सुंदर केला तुम्ही, त्याच्याबद्दल काय सांगाल?
देखावा हा आम्ही ड्रॅगन पॅलेसचा देखावा सादर केलेला आहे. त्यामध्ये जे आपले प्रज्ञाशील करुणा चा संदेश देणारे आपले तथागत गौतम बुद्ध आहेत, तर त्यांची आम्ही प्रतिमा स्थापन केलेली आहे. त्याचे पूजन करून आम्ही इथून जयंती साजरी करत आहोत.